नमस्कार, आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, गर्भवती महिलांमध्ये मूळव्याध. गर्भधारणेच्या काळात अनेक महिलांना मूळव्याध म्हणजेच पाईल्सचा त्रास होतो. पण काळजी नको, वेळेवर योग्य काळजी घेतली तर त्रास कमी करता येतो. मूळव्याध का होतो गर्भवती महिलांमध्ये? गर्भ वाढल्यामुळे पोटात दबाव वाढतो, ज्यामुळे गुदद्वाराजवळच्या शिरांवर ताण येतो. हॉर्मोनल बदलांमुळे पचनक्रिया मंदावते, त्यामुळे बद्धकोष्ठता होते. जास्त वेळ बसून राहणे किंवा हालचाल कमी झाल्याने त्रास वाढतो. टेकारी लक्षणं: गुदद्वाराजवळ गाठी येणे, शौच करताना रक्त येणे, जळजळ, खाज व दुखणं, थकवा आणि अस्वस्थता. घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय: ताज्या फळांचा आहार, पेरू, सफरचंद, चिकू, संत्री. भरपूर पाणी प्या, दिवसाला किमान 3 लिटर. तूप घालून गरम दूध रात्री घ्या, बद्धकोष्ठता दूर होते. त्रिफळाचूर्ण डॉक्टरांच्या सल्ल्याने रात्री झोपताना. बाहेरून थंड पाण्याचे शिंतोडे, सूज आणि खाज कमी होते. काय टाळावं? जास्त वेळ उभं राहणं किंवा एकाच ठिकाणी बसणं, तेलकट मसालेदार पदार्थ, वेगाने शौचसाठी ढकलणे, सफरचंदाच्या साली किंवा बियर, पत्तागोबी. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? रक्तस्राव खूप होत असल्यास, गाठी खूप मोठ्या झाल्यास, औषधांनी आराम न मिळाल्यास, शौच करताना तीव्र वेदना होत असल्यास. शेवटी, गर्भधारणेदरम्यान मूळव्याध सामान्य आहे, पण वेळेवर काळजी घेतल्यास तो मोठा त्रास होऊ देत नाही. नैसर्गिक आहार, पचन सुधारणा व योग्य जीवनशैली हीच यावरची खरी उपाययोजना आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी सबस्क्राईब करा. आरोग्य हाच खरा धन, आयुर्वेदासोबत निरोगी जीवन. अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.